नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला एक अपडेट देणार आहोत. ती अपडेट म्हणजे आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूरचा उद्यासाठी शंभर टक्के फिक्स पायरा व घोट सर्जाचा शंभर टक्के फिक्स पायरा, शेवाळ्याबांचा, हडपसरकरांचा पाखऱ्या याचा पायरा आणि भावांनो वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल, असे चार नंदींचे तुम्हाला मी शंभर टक्के फिक्स आणि खात्रीशीर पायरा घेऊन आलेलो आहे. तर नक्कीच हा जो व्हिडिओ आपला तो आपण नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या जर चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भावांनो, आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर, घोटचा सर्जा, वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल आणि पाखऱ्या भावांनो उद्या घाणंद आटपाडी सांगली मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर मग त्यांचे पैरे कोण? तर भावांनो, उद्या भव्य दिव्याचं ओपन बलगडे शर्यतीचं मैदान मौजे घाणंद ता आटपाडी जिल्हा सांगली येथे संपन्न होणार आहे, सिद्धनाथ केसरी मैदान. तर या मैदानामध्ये सर्व आपल्याला टॉपचे नंदी बघायला मिळणार आहेत. तर नक्कीच तिथे चार नंदी देखील शंभर टक्के आपल्याला पलताना दिसणार आहेत. तर मग यांचा पायरा कोण? तर प्रथम पायरा सांगतो, वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल. तर भावांनो, बादलचा पायरा हा शेवाले आबांचा पाखऱ्यासोबतच शंभर टक्के फिक्स असणार आहे. तर भावांनो, पाखऱ्या आणि बादल ही जोडी आपल्याला उद्या शंभर टक्के पलताना दिसेल आणि नक्कीच टॉपचा स्पीड लागेल या जोडीला. दोन्ही नंदी टॉपचे आहेत आणि नक्कीच सोबत पळणार आहेत. उद्या बोललं तर एक वेगळाच तुफान स्पीड आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचनंतर पायऱ्याकडे बोलूया, आपला लाडका वेगाचा दे दर्जा घोटचा सर्जा. तर भावांनो, घोटचा सर्जा देखील आपल्याला उद्या शंभर टक्के घाणंद आटपाडी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मग याचा पायरा कोण? तर भावांनो, प्रथमतःच ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे, घोटचा सर्जा आणि एम एम नाना यांचा राजा. भावांनो, एम एम नाना पेटनाका यांचा राजा आणि घोटचा सर्जा ही जोडी आपल्याला उद्या घाणंद मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आता राहिला विषय बकासूरचा. तर देव द्वादश हिंदकेसरी बकासूर आपल्याला मागील तीन मैदानात सलग हार होताना बघायला मिळत आहे. तर उद्या नक्की कमबॅक करेल का? पायरा कोण? तर उद्याच्या मैदानामध्ये आपला लाडक्या बकासूरचा पायरा हा टॉपचा असणार आहे. तो पायरा म्हणजे दुर्गा. भावनो, लोकल पैरा आहे, म्हणजेच घाणंदचाच बैल आहे, घाणंदकरांचा दुर्गा आणि बकासूर ही जोडी आपल्याला उद्या शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर भावनो, हा पैरा बकासूरसाठी नवीन नसणार आहे, जुनाच पैरा असणार आहे, कारण ही जोडी मागील वेली पळाली होती एकदा. तिथे आप्पा ड्रायव्हर ड्रायव्हर होते बकासूरच्या गाडीवर, तेव्हा तुफानी असे स्पीड लावून एक नंबर केला होता. तिथे देखील टॉप टॉपच्या गाड्या होत्या, त्या गाड्यामध्ये या जोडीने एक नंबर केला होता. तर हीच जोडी आपल्याला नक्कीच उद्या पळताना दिसेल. अशा मी तुम्हाला चार बैल होते, त्यांचे तीन टॉपच्या पैरे सांगले, ते आपण पुन्हा एकदा सांगूया. बकासूर आणि दुर्गा, गोड सर्जा आणि राजा एम एम नानांचा, आणि भावांनो पाखऱ्या आणि वाटेगाव अंबरनाथचा बादल, अशा तीन जोड सांगलेल्या आहेत. तरी अजून एक आपण पायरा संभावित सांगूया, घरणिकेचा राजा. तर भावांनो, घरणिकेचा राजाचा नक्की पायरा कोणासोबत? तर मला मिळालेल्या माहितीनुसार घरणिकेकरांचा राजा आणि नाशिकचा आशिक विराट, जो बकासूरच्या दावणीला होता, बकासूरच्या मालकाच्या म्हणजेच मोहिल शेठ डुमाल यांच्या नियोजनात जो पळत होता विराट, तो विराट आणि राजा ही जोडी आपल्याला पळताना दिसण्याची जास्त शक्यता आहे. तर नक्कीच समजेल उद्याच्या मैदानामध्येच. लाईव्ह लॉट देखील आता मला वाटते काढायला घेणार आहेत लवकरच. कोणत्या गटात कोणते नंदी पळते याचे देखील आपण अपडेट देणार आहोत. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.